गणपती बाप्पाची माटी किंवा मंडपी तयार करण्यासाठी ही सर्व फुले व फळे आपण रानातून गोळा करून आणली आहेत. ही शेरवडाची फुलं आहेत. काय निसर्गाची किमया आहे पाहू शकता. हे फूल आहे आणि हे पानं आहेत त्याची. आपण पाहत आहात गणपती बाप्पाची सुंदर अशी माटी किंवा मंडपी बनवून तयार झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये मी वसंत माळकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्र हो, लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे घरोघरी आगमन होणार आहे व त्याप्रमाणे सर्वांची जय्यत तयारीही सुरू आहे. गणपती बाप्पाच्या सजावटीमध्ये सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे नैसर्गिक फळां फुलांपासून गणपती बाप्पाची माटी किंवा मंडपी तयार करणे. ही मंडपी तयार करण्यासाठी लागणारी फळे व फुले ही रानातून जमा करावी लागतात. तर मित्र हो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गणपती बाप्पाची माटी कशी तयार केली जाते हे पाहणार आहोत. चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आता गणपतीची माटी तयार करण्यासाठी घेतली आहे. त्याच्यासाठी ही सगळी रानातून आपण फुलं फळं गोळा केलेली आहोत, पाहू शकता. काही ठिकाणी माटी बोलली जाते, काही ठिकाणी मंडप बोलला जातो. ही सर्व रानातून आपण आणलेली आहेत फुलं वेगवेगळ्या प्रकारची, जी या माटीला लागतात ते. याला काय म्हणतात दादा?
कौंडाळ.
कौंडाळ. त्याच्यानंतर ही आहेत हरणाची फुलं, ही आंब्याचे टाळ, त्याच्यानंतर हे शिपटं, अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणि फळं आपल्या लाडक्या बाप्पाचा सजावट करण्यासाठी लागतात. आता आपण ही माटी कशा प्रकारे सजावट केली जाते हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ही माटी तयार करण्यासाठी चालू केली आहे. हरणाची फुलं यांनी घेतली आहेत.
किती सुंदर अशी हरणाची फुलं आहेत आपण पाहू शकता. ह्यो दोर कसलो आहे? ते का काय म्हणतात?
हे केवण आहे, केवण केवण केवणीचा दोर आहे.
केवन. अच्छा, दोर आहे ना, केवणीचा दोर आहे. आता याच्यामधून एक एक फुलं किंवा फळं ही काढतील आणि त्याच्यानुसार मग ती जुडी बांधायला घेतील.
त्याला नको असं केलं त्याने.
बरोबर. म्हणजे हे सर्व आपल्या रानातूनच आपल्याला गोळा करायचं आहे.
रानात हा गोळाचं करायचं आहे ते विकत नाही आणायचं आहे काही, कुठे शोधायला जायचं, फक्त शोधायची मेहनत आहे, बाकी काय नाही.
बरोबर. मेहनत आहे. हो बरोबर. आता काही जणांना समजा शोधायला जर वेळ नसेल तर आपल्याला आपल्या बाजारात भेटते हे ना?
बाजारात भेटतात,
बाजारात भेटते. बरोबर.
भरपूर आणतात.
आपण पाहू शकता इथे गणपती बाप्पाची माती तयार करण्याचं काम चालू आहे. आणि ही जी सफेद फुलं, ही फुलं आहेत की पानं आहेत? ही फुलं आहेत ही?
ना फुल आहे, ही फुलचं फुल आहे, हे नाही शेरवड आहे,
अच्छा अच्छा. याला काय म्हणतात? शेरवडाची फुलं. ओके, ही शेरवडाची फुलं आहेत. काय निसर्गाची किमया आहे पाहू शकता. हे फूल आहे आणि हे पानं आहेत त्याची.
पाटची पानं आहेत.
हो. तर मित्रांनो, कोकणातील गणेशोत्सवात मंडप सजावट ही एक पारंपरिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे, जी पूर्वीपासून पिढ्यानपिढ्या जपली गेली आहे.
मंडपाच्या सजावटीमध्ये निसर्गातील निरनिराळ्या प्रकारची फुले, फळे व रानभाज्या यांचा उपयोग केला जातो. नैसर्गिक वस्तूंचा उपयोग केल्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होते. आता आपण गणपती बाप्पाच्या सजावटीमध्ये वापरण्यात येणाऱ्या मंडपाची थोडक्यात माहिती घेणार आहोत. गणपती बाप्पाच्या सजावटीमध्ये वापरण्यात येणारा मंडप हा मजबूत व टिकाऊ लाकडांनी बनवला जातो. मंडप चौकोनी आकारात बनवून त्यावर कापड किंवा नक्षीकाम केलेले छत घातले जाते. आता थोड्याच वेळात या सर्व साहित्याचे गुच्छ बांधून तयार होतील आणि त्याच्यानंतर आपण मंडपीला हे सर्व साहित्य बांधायला घेणार आहोत. परंतु त्या अगोदर ही सर्व फुले आणि फळे मंडपीला कशा प्रकारे बांधली जाणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. मंडपाच्या मधोमध सर्व हलक्या प्रकारची फुले व फळे, रानभाज्या बांधल्या जातात. गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या बरोबर वर मंडपीला कोणतीही जड वस्तू लागणार नाही याची विशेष काळजी घेतली जाते. म्हणूनच मंडपीला नारळ बांधताना तो गणपतीच्या मूर्तीच्या समोरील बाजूस एका टोकाला बांधला जातो व दुसऱ्या टोकाला रात्रंदिवस पेटत राहणारा लामण दिवा बांधला जातो. मंडपाची सजावट करण्यात येणाऱ्या भिंतीवर एखादे नैसर्गिक चित्र काढून रंग भरले जातात.
आपण पाहत आहात गणपती बाप्पाची सुंदर अशी माटी किंवा मंडपी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की कमेंट करून सांगा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.